उद्या माझ्या वडिलांच्या गंधमुक्ती साहेब, मी फक्त याच्यासाठी लोकांच्या सेवेसाठी आलेलो आहे. माझ्या वडिलांचं छत हरवलेलं आहे, माझ्याकडून माझ्या वडिलांचं छत हरवलं आहे. मी पोरका झालेलो आहे साहेब. मी माझे मायबाप हे तुम्ही आहे साहेब. माझे मायबाप ही जनता आहे. मी हात जोडून नतमस्तक तुम्हाला नमस्कार करतो. फक्त मला पोरकं करू नका तुम्ही, मला पोरकं करू नका, एवढंच मी तुम्हाला सांगतो साहेब. आणि मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुमच्या सेवेसाठी अर्ध्या रात्री तयार, रक्ताच्या शेवटच्या थेंबपर्यंत तुमच्या सेवे करण्यासाठी आम्ही तयार आहोत. कधी मी तुमच्याजवळ गद्दारी केली तर तुमच्याकडे मत मागायला येणार नाही, एवढा मी शब्द देतो. फक्त तुम्ही मला साथ द्या, तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा, एवढंच बोलतो आणि आपण सगळ्यांना हात जोडून पुन्हा विनंती करतो की आपण आता 3 चाकी.